मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, अजित पवारांच्या पक्षाला ना असं वाटतंय फारच मोठी कुठली तरी साडेसाती लागलेली आहे किंवा कोणीतरी एक जादू टोणा केल्यासारखं वाटतोय. कारण अजित पवारांच्या पक्षावर ज्या प्रकारे एकामागून एक संकट येत आहेत त्यावर लक्ष केंद्रित करण्यासारखं आहे. कारण लोकसभेच्या निवडणुकीत ज्या प्रकारे त्यांच्या पक्षाला केवळ एकच खासदार निवडून आणता आला, त्यानंतर असं वाटलं की अजित पवारांचं राजकारण आता संपलेलं आहे आणि शरद पवारांनी यशस्वीरित्या अजित पवारांवर आपली जरब ही बसवलेली आहे आणि लवकरच Ajit Pawar हे आपला पक्ष घेऊन शरद पवारांकडे पुन्हा त्यांची शरण घेतील आणि दोन्ही ncp हे पुन्हा एकदा मर्ज होतील असं वाटत होतं. पण विधानसभेच्या निवडणुकीत चमत्कार घडला आणि अजित पवारांनी जवळपास चाळीस आमदार हे आपल्या बलबुत्यावर काकांच्या मदतीशिवाय निवडून आणून दाखवले. त्यानंतर असं वाटलं की Ajit Pawar हे आता राजकारणात सेटल झालेले आहेत आणि महाराष्ट्राच्या राजकारणात शरद पवारांना रिप्लेस Ajit Pawar हे येणाऱ्या भविष्यकाळात हे लवकरच करतील असं वाटत होतं. Ajit Pawar मेहनत करतायत, पण नशीब त्यांना हरवेळी धोका देतोय. कारण सरकार स्थापन झाली आणि त्यानंतर त्यांच्या पक्षातल्या मंत्र्यावर म्हणजे धनंजय मुंडेंवर ज्या प्रकारचे आरोप लागले आणि संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी त्यांचं नाव सुद्धा याच्यात ॲड करण्यात आलं किंवा जाणून बुजून त्यांच्यावर सुद्धा आरोप करण्यात आले आणि त्यांचा राजीनामा या हा मंत्रिपदावरून त्यांचा राजीनामा हा Ajit Pawar आणि मुख्यमंत्र्यांनी लवकरात लवकर घ्यावा अशा प्रकारची मागणी ही विरोधी पक्षातील नेत्यांनी सुद्धा केली आणि काही भागातील जनतेने सुद्धा हा आग्रह केलेला आहे. त्यामुळं ऑलरेडी सरकार ही संकटात असताना किंवा एक प्रकारे कॉन्ट्रोवर्सीमध्ये असताना आता अजून एक मंत्र्यावर अजित पवारांच्या पक्षातल्या केवळ आरोपच नाही तर नाशिकच्या जिल्हा न्यायालयानं त्या मंत्र्याला अडीच वर्षाची शिक्षा सुद्धा सुनावलेली आहे आणि जवळजवळ काहीतरी पन्नास हजार रुपयांचा दंड सुद्धा त्यांच्यावर लावण्यात आलेला आहे. आता ते मंत्री दुसरे तिसरे नसून त्यांची बातमी तुम्ही ऐकली असेल, त्यांचं नाव आहे Manikrao Kokate. आता Manikrao Kokate यांच्यावर आरोप बेसिकली हाच आहे की एकोणीसशे पंच्याण्णव ते सत्त्याण्णव जेव्हा महाराष्ट्रामध्ये मनोहर जोशी मुख्यमंत्री होते आणि mahayuti ची सरकार होती तेव्हा मुख्यमंत्रींच्या कोट्यातून जे दहा टक्क्याच्या आरक्षणाची घरं असतात त्यात त्यातून एक घर मिळवण्यासाठी काहीतरी खोटे कागदपत्र हे माणिकरावांनी ती सरकारसमोर प्रदर्शित केले होते, सादर केले होते आणि ते खोटे कागदपत्र दाखवून त्यांनी त्या कोट्यातून घर सुद्धा मिळवलेलं होतं. अशा प्र प्रकारचा आरोप करून न्यायालयात तुकाराम दिघोळे यांनी त्यांच्यावर केस दाखल केला होता. आता तुकाराम दिघोळे हे मूळचे काँग्रेसचे नेते होते, पण त्यांना एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये तिकीट नाकारण्यात आलं होतं आणि अपक्ष त्यावेळी त्यांनी निवडणूक लढवली होती. आता नशीब असं झालं की त्यावेळी mahayuti ची सरकार आली आणि त्यांनी mahayuti च्या सरकारला पाठिंबा दिला. पाठिंब्यामुळे त्यांना राज्यमंत्रीपद सुद्धा दिलं गेलं. आता वर्षानुवर्ष दिघोळे आणि Manikrao Kokate यांच्यात राजकीय वैर किंवा स्पर्धा किंवा कॉम्पिटिशन एक प्रकारची चालत आलेली आहे. जोपर्यंत की दिघोळे यांचा मृत्यू होत नाही तोपर्यंत कोकाटे हे एकमे कोकाटे आणि दिघोळे हे एकमेकांचे राजकीय शत्रूच होते.
त्यामुळं कोकाटे यांनी वक्तव्य देताना सुद्धा म्हटलं की ही एक राजकीय केस होती. त्यावेळेस दिघोळे साहेब हे राज्यमंत्री होते, माझी आणि त्यांचा राजकीय वैर होता. त्या वैरत्वापोटीच त्यांनी सरकारला सांगून माझ्यावर केस दाखल केली होती. पण मित्रांनो, कसं आहे माहिती का, हे मंत्रीच्या तोंडातून हे वक्तव्य शोभत नाही. कारण ठीक आहे, तुमच्यावर कोणत्याही उद्देशाने कोणत्याही व्यक्तीने केस केस केला असेल, पण तो केस आता प्रूफ झालेला आहे. न्यायालयानं पुरावे, त्यांच्यासमोर जे पुरावे सादर करण्यात आले त्या पुराव्यांच्या आधारावर तुमच्या विरोधात जे आरोप करण्यात आले ते सिद्ध झालेले आहेत आणि न्यायालयानं तुम्हाला अडीच वर्षाची कोठडीसुद्धा सुनावलेली आहे. आणि मित्रांनो, नियमानुसार जर बघायला गेलं तर कुठल्याही लोकप्रतिनिधीला जर दोन किंवा दोनपेक्षा अधिक वर्षाची कोठडी सुना सुनावण्यात आलेली असेल तर त्याचे खासदारकी, आमदारकी किंवा कुठल्याही लोकप्रतिनिधी पदावर तो असेल तर ते पद त्याच्याकडून काढून घेतलं जातं, त्या पदावरून त्याला बरखास्त केलं जातं. त्यामुळे मानव कोकाटे यांचं आमदारकी ही संकटात असल्यामुळं मंत्रिपद जाणारच आहे असं वाटतंय. तरी उच्च न्यायालयाकडे त्यांनी अपील केली आहे आणि उच्च न्यायालयातून त्यांना एक प्रकारे जामीन सध्यासाठी तरी भेटलेला आहे. पण येणाऱ्या तीस दिवसांच्या आतमध्येच त्यांना आपली बाजू ही उच्च न्यायालयात मांडायची आणि पुरावे सादर करायचे. त्यामुळे Ajit Pawar हे एक प्रकारे संकटात आलेले आहेत. आता जर असं बघायला गेलं तर Manikrao Kokate हे शरद पवारांचे अत्यंत निकटवर्ती आहेत. म्हणजे पूर्वीच्या काळापासून जेव्हा त्यांनी राजकारण सुरू केलं तेव्हा काँग्रेसपासून आपल्या राजकारणाची सुरुवात केली आणि काँग्रेसच्या मध्ये जर ते कुठल्या नेत्याच्या जवळ होते तर तो नेते तर तो नेता होता Sharad Pawar. म्हणजे जेव्हा इंदिरा गांधींच्या काळात शरद पवारांनी काँग्रेसचे दोन तुकडे केले आणि काँग्रेस सिंडिकेट आणि काँग्रेस ऑर्गनायझेशन म्हणजे काँग्रेस ओ ज्याचं नेतृत्व Sharad Pawar करत होते महाराष्ट्रात, त्याच्या ग्रुपमध्ये सुद्धा Manikrao Kokate हे सम्मिलित होते. त्यानंतर पुन्हा काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेसमधून ncp आली तेव्हा एन सी पीमध्ये सुद्धा कोकाटे सम्मिलित झाले. त्यानंतर मित्रांनो, एक प्रकारे शरद पवारांच्या जीवनाचं जे मूल मंत्र राहिलेलं आहे की सत्ता मिळवण्यासाठी विचारधारेचा विचार करू नका, जिथे सत्ता मिळेल तिथे लवकरात लवकर जा, हा जो मूल मंत्र आहे तो कोकाटेंनी सुद्धा आत्मसात पूर्णतः म्हणजे अत्यंत इमानदारीनं केलेलं दिसतंय. कारण Manikrao Kokate यांनी प्रत्येक पक्षाचं पाणी पिलेलं आहे. महाराष्ट्रात असा कुठला पक्षच उरलेला नाही आहे आता ज्या पक्षात Manikrao Kokate हे नव नसतील. कारण सुरुवातीला काँग्रेस, जसं मी सांगितलं, नंतर ncp आणि त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार नऊ शिवसेनामध्ये, त्यानंतर चौदा ते एकोणीस bjp मध्ये आणि bjp नंतर पुन्हा एन सी पीमध्ये म्हणजे शरद पवारांकडं, आणि शरद पवारांकडून जेव्हा Ajit Pawar बाजूला झाले तेव्हा सत्ता मिळवण्यासाठी पुन्हा अजित पवारांकडं. त्यामुळे मित्रांनो, अशा लोकांना जेव्हा मंत्री केलं जातं ना तेव्हा devendra fadnavis आंनी एखाद्या वेळी विचार केला पाहिजे. कारण की सरकार स्थापन होताना, मंत्रिमंडळ बनवताना जेव्हा उशीर होत होता तेव्हा सरकारकडून म्हणजे bjp कडून असं सांगण्यात आलेलं होतं की मंत्र्यांची पूर्णतः बारीकच्या बारीक केसमध्ये सुद्धा चेकिंग होते आणि चरित्र पूर्णतः शुद्ध निघाल्याशिवाय त्यांना मंत्रिपद देण्यात येणार नाही आहे.
जर अशा प्रकारची चेकिंग झाली असेल तर मग ही अत्यंत निंदनीय गोष्ट आहे. कारण Manikrao Kokate हे तर सत्तेसाठी कोणाकडेही जाऊ शकतात हे हे त्यांनी अगोदर सिद्ध केलेलं आहे. पण त्यांच्या विरोधात जे काही खटले आहेत ते येणाऱ्या भविष्यकाळात किती लवकर सिद्ध होऊ शकतात हे तरी ॲटलिस्ट चेक करायचं त्यांना मंत्रिपद देण्याच्या अगोदर. कारण धनंजय मुंडे यांच्यावर आरोप असताना आता Manikrao Kokate यांना जरी जामीन मिळालेला असलं तरी विरोधकांना एक मुद्दा तरी भेटला आता सांगण्यासाठी की मंत्र्यावर आरोप सिद्ध झाला असताना सुद्धा त्याचा राजीनामा Ajit Pawar किंवा mahayuti चे मुख्यमंत्री devendra fadnavis हे घेत नाहीयेत. आणि जनतेला सुद्धा हा आता एक बोलण्यासाठी किंवा त्यांना दाखवण्यासाठी विरोधकांना एक मुद्दा भेटलेला आहे. असे मुद्दे देणं हे अत्यंत घातक आहे सरकारसाठी. सरकार ही इन्स्टेबल होते, सरकारमध्ये वेगवेगळे गैरसमज याच्यामुळं निर्माण होतात. त्यामुळं Manikrao Kokate यांच्यावर लवकरात लवकर सरकारने काहीतरी उपाय केला पाहिजे, कारण त्यांच्यावर आरोप हा सिद्ध झालेला आहे आणि येणाऱ्या काळात जरी त्यांना जामीन भेटलेला असला तरी उच्च न्यायालयात ते आता काय पुरावे सादर करतील आणि किती वेळापर्यंत हा केस चालेल किंवा अडकून राहील ह्याची सुद्धा शॉरिटी आता देता येत नाही आहे. त्यावरून अजित पवारांना आता खरंच अत्यंत गंभीर निर्णय घेण्याची गरज आहे. हीच वेळ आहे. अजून किती दिवस तुम्ही वेट करणार आहात किंवा वेट अँड वॉचची भूमिका निभावणार आहात? निर्णय घेण्याची हीच वेळ आहे, योग्य वेळ आहे आणि कठोर निर्णय घेतल्याशिवाय पक्षाला भविष्य राहत नाही. असंच मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं? Manikrao Kokate यांचं जे काही केस आपल्यासमोर आलं आहे आणि सिद्ध झालं आहे त्याच्यावर तुमची मतं कमेंट सेक्शनमध्ये जरूर माझ्यासोबत शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.